पैठण धरण क्षेत्रात आणि गोदावरी नदीच्या वरील जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणात देखील पाण्याची आवक वाढली आहे. गत बारा तासात दीड टक्क्याहून अधिक पाण्याची आवक धरणात झाली आहे. यामुळे छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचे पंधरा दिवस तहान भागेल एवढं पाणी धरणात जमा झालंय. मागील काही दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने मराठवाड्यात पाण्याची परिस्थिती गंभीर बनली होती. दरम्यान अशातच गेल्या तीन दिवसांपासून पैठण तालुक्यात आणि नाशिक नगर जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे काही ठिकाणी नद्या नाल्यांना पूर आल्यानं जायकवाडी धरणांमध्ये देखील पाण्याची वाढ होताना पाहायला मिळते. अशातच नाशिक जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे जायकवाडी धरणात देखील पाण्याची आवक सत्तावीस हजार पाचशे बासष्ट क्युसेकने सुरू आहे. त्यामुळे जायकवाडीत अडतीस पूर्णांक दहा टक्क्यांवर पाणी आलेलं आहे. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडीमध्ये छत्तीस पूर्णांक सहासष्ट टक्के पाणीसाठा होता, असं कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, अभियंता विजय काकडे यांनी सांगितलं. नाशिकसह जिल्ह्यात दोन दिवसांपासून पावसाची संततधार पाहायला मिळते आहे. पैठणसह नाशिक जिल्ह्यात शुक्रवारी आणि शनिवारी देखील जोरदार पावसाने हजेरी लावली. विशेष म्हणजे गंगापूर धरण पाणलोट क्षेत्रात देखील मुसळधार पाऊस झाला आहे आणि यामुळे गंगापूर धरणात पाणीसाठा वाढला असून गंगापूरसह इतर धरणातून पुन्हा पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे पाणी गोदावरी पात्रातून जायकवाडी धरणात येत आहे आणि त्यातच जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात देखील दोन दिवसांपासून पाऊस पडताना पाहायला मिळतो आहे. यामुळे जायकवाडी धरणातील पाणीसाठ्यात देखील वाढ होते आहे.